तात्काळ भरती. आयुर्वेदिक कंपनींसाठी मार्केटिंग स्टाफ. शासन मान्यताप्राप्त आयुर्वेदिक कंपनीसाठी धुळे, नवापूर, तळोदा, शहादा, अक्कलकुवा, शिरपूर, शिंदखेडा, साक्री या तालुक्यांमध्ये मार्केटिंगसाठी मुले मुली आवश्यक. पद मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह. पात्रता दहावी बारावी पास किंवा नापास. अनुभव आवश्यक नाही, फ्रेशर्स चालतील. वय अठरा वर्षांवरील. कामाचे स्वरूप आयुर्वेदिक उत्पादनांचे मार्केटिंग. पगार मुलाखतीनंतर ठरवण्यात येईल. संपर्क पंच्याण्णव दोनशे पंच्याहत्तर एकावन्न पाचशे छप्पन्न, चौऱ्याण्णव दोनशे बावीस साठ सहाशे नव्याण्णव. मर्यादित जागा. इच्छुक उमेदवारांसाठी तात्काळ संपर्क साधावा.
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. धुळे शहरातील चाळीसगाव चौफुलीवर तिहेरी अपघात, सुदैवाने जीवितहानी नाही. धुळे शहरातील चाळीसगाव चौफुली परिसरात आज सायंकाळी तिहेरी अपघाताची घटना घडली. मालेगावकडून येणाऱ्या दहा टायर ट्रकचे अचानक ब्रेक फेल झाल्याने पुढे असलेल्या आयसर वाहनास तसेच महिंद्रा बोलेरोला जोरदार धडक दिली. या धडकेमुळे तिहेरी अपघात झाला. या अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी अथवा जखमी झाल्याची नोंद नाही. मात्र अपघातामुळे काही काळ मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. घटनेची माहिती मिळताच वाहतूक पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन वाहतूक सुरळीत केली. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.